अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण श्रीगोंदा शहराजवळील सावंतनगर या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर गेली नऊ ते दहा वर्षापासून या ठिकाणी सर्व मंडळी, सावंत मंडळी या ठिकाणी राहत आहेत, परंतु नागरिकांना मिळणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यापासून आजही ते वंचित आहेत. तर त्यांच्या त्या असुविधा कोणत्या आहेत हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात.
अ, सर्वप्रथम अ, दक्ष टाइमचं मी या ठिकाणी आपण वेळेत वेळ काढून आज आमच्या भटके विमुक्तांच्या मागण्या किंवा त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी पहिलेच तुम्ही आमच्या वस्तीवर आला, त्याबद्दल साहेब मी अगदी अंतःकरणापासून तुमचा आभार मानतो. साहेब, अ, आम्ही नाथपंथी डवरी गोसावी ही एक मायक्रो जात आहे भटके विमुक्तामधली आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सर्व लोक म्हणजे घरकुलापासूनच नाही तर अनेक गोष्टीपासून आम्ही वंचित आहेत. शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्याचप्रमाणे म्हणजे काही काही लोक आमचे आरोग्य चांगलं न मिळाल्यामुळं किंवा आरोग्याचं आरोग्य चांगला दवाखाना किंवा पैसे नसल्यामुळे काही लोक आमचे दगावले, म्हणजे ते एक्सपायर झाले. अशी परिस्थिती आज आमच्यावरती आहे. शासनाने भरपूर योजना काढल्यात, भटके मुक्तांसाठी काढल्यात, ओबीसीसाठी काढल्यात, यासाठी काढल्यात, पण साहेब त्याची अंमलबजावणी काय झालेली नाही. आता आमचा सगळं मूलभूत प्रश्न असा आहे की आम्हाला राहायला घर नाही आणि ते सगळ्यात महत्त्वाचा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे. आता शासनाने सांगितल्याप्रमाणे किंवा तुम्हाला एवढ्या अ, योजना आहेत, तुम्हाला ते शासन तुम्हाला पैसे देत आहे, तुम्हाला त्याचप्रमाणे तुमच्या काही काही मूलभूत गोष्टी आहेत ते तुम्हाला मिळतील, तुम्ही त्याचा काय केला पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. पण साहेब इथपर्यंत कोणी आमच्यापर्यंत अजून सर्वे झालेला नाही. आता ड्रोननी मागच्या टायमाला आम्ही नगरपालिकेमध्ये चौकशी केली की साहेब आम्ही गेल्या नऊ दहा वर्षापासून या ठिकाणी राहतोय, आमची तुम्ही नोंदी लावून घेत नाही, आम्हाला हक्काचं पाणी मिळत नाही, लाईट मिळत नाही, त्याचप्रमाणे आम्हाला घरकुल मिळत नाही, आम्हाला या जायसाठी सुद्धा साहेब तुम्ही रस्ता आता बघितला असता म्हणजे तिथं पावसाळ्यामध्ये सर अशी परिस्थिती आहे, जर अ, पाऊस जर झाला तर साहेब वरती गाडी येत नाही, म्हणजे आमच्या सगळ्या टू व्हीलर आम्ही तिकडे लावतो. अगदी इथं आम्हाला शौचालयाने सगळ्यात महत्त्वाची मूलभूत गरज आमची आहे. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की आम्ही शेजारच्या जरी रानामध्ये ह्याच्यामध्ये जर जायचं म्हटलं तर ते शेजारच्या आपल्याला सुद्धा वैयक्तिक चांगलं वाटत नाही. पण आज आमच्या महिलांना सुद्धा आज अशी परिस्थिती आहे की त्यांना उघड्यावरती शौचालयात जावं लागतं, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आम्ही नगरपालिकेमध्ये वारंवार त्या गोष्टीचं आम्ही त्यांना सांगितलं, आदर जे नगरपालिकेचे नगरसेवक असतील त्यांना आम्ही वारंवार सांगितलं की साहेब आम्हाला एक सार्वजनिक तुम्ही ते द्या, कमीत कमी प्रत्येक घराला तर देऊ शकत नाही. आज जवळपास आमचे इथे वीस पंचवीस कुटुंब आहेत, पलीकडे वीस पंचवीस कुटुंब आहेत, असे जवळपास आमचे एक साधारणतः पाच पन्नास साठ कुटुंब आहेत. तर असे सगळेच लोक आहेत की त्यांना शौचालय नाही. तर सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी अशी आहे की त्यांना शौचालय मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट, यांचा एक सर्वे झाला पाहिजे जो प्रॉपर, जो मागच्या वेळेस त्यांनी केला ड्रोननी, तर त्याच्यामध्ये न्याय मिळणार का असं काय मला सर अपेक्षित वाटत नाही शासनाने, कारण का ते वर सगळे भटके मुक्त खाली आहेत आणि शासनाचा सर्वे वरून चालू आहे, मग त्याच्यामुळे असं वाटत नाही की आता शासनाला आम्हालाच माहित नाही की आमचा सर्वे झाला का नाही झाला. पण नगरपालिकेत आम्ही चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की तुमचा सर्वे झाला, तुमची जागा वर्ग दोन आहे.
म्हणजे वर्ग दोनची जागा असल्यामुळे तुम्हाला काही घरकुल तिथं देता येणार नाही. मग मला असं म्हणायचं की शासनाने किंवा जे इथं प्रस्थापित जे नेते आहेत, जे आदरणीय आज आपण आमदार साहेब विक्रमजी पाचपुते, तर त्यांनी जर थोडं मनावर जर घेतलं तर भटक्या विमुक्तांना एक हक्काचं घर आणि एक हक्काची जागा त्यांना मिळावी, ही आमची प्रमुख मागणी राहील. आणि आमदार साहेब एक म्हणजे तरुण तडफदार आमदार आज आलेला आपल्या तालुक्याला लाभलेला आहे, त्याबद्दल मी आमदार साहेबांचं ते जे काम आहे ते डायरेक्ट ॲक्शन मोडमध्ये असतं, त्याच्यामुळे त्यांनी पहिलं सगळं सोडून या भटक्या विमुक्तांच्या एकदा वस्तीवर आलं पाहिजे आणि इथली परिस्थिती बघितली पाहिजे. आज अक्षरशः लोक चिखलामध्ये साहेब झोपत आहेत. पाऊस ज्यावेळेस पडतो तर त्यावेळेस ह्या सगळं रान आहे साहेब, तर ह्या रानामध्ये काय होतं, सगळंच्या सगळं खाली ना, खालून पाणी आणि वरून पाणी, तर खाली तळवट अक्षरशः आम्ही झोपलेलो आहे. मग अशी अशी जर परिस्थिती या भारताच्या सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून जर अशी परिस्थिती असेल तर मला वाटत नाही स्वातंत्र्य काय आम्हाला मिळालेलं आहे. तत्पूर्वी आमदार साहेबांचा जो जनता दरबार आहे त्या दरबारामधून आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
मावशी, तुम्ही किती वर्षांपासून या ठिकाणी राहतात?
आम्ही नऊ वर्ष झाले इथं आलेलो. तर आम्हाला इथं पाऊस आला तर आम्हाला अंगा खाल्लं पाणी चाललं तर आम्हाला हातराला नाही का गोदड्या भिजून चिम रका भिजून चिम, आम्हाला झोपायला जागा नाही. हां, मग आम्ही आता मेलेल्या माणसाला जागा देते, जिवंत माणसाला जागा नाही म्हणलं ह्या गावाने काय करावं? आता एवढा तालुका जिल्हा आहे, ह्याने काहीतरी आमच्या गोरगरिबाचं संरक्षण करावं का नाही? तर आम्ही कुठं दिवस काटायचा आहे ह्या इतके दिवस? मुलं बाळ फिरला पोटं भरला जाते तर आपणाला आमची लई व्यवस्था बेकार आहे इथं पाण्याची.
तुमचं नाव काय?
मी कालिदास विलास सावंत.
तुमचा काय व्यवसाय काय?
व्यवसाय काय नाही आमचा, बहुरूपीचे कपडे घालणे, फिरायला जाणे, भिक्षा मागणे हे आमचा नाथपंथी डवरी गोसावी समाज आहे.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही राहताय, खरं तर इथं नागरिक म्हणून तुम्हाला सुविधा मिळायला पाहिजेत, तर कुठल्या सुविधांपासून तुम्ही वंचित आहात?
आम्ही सर आम्ही अशा सुविधापासून वंचित आहे की आमच्या महिलांना संडास नाही किंवा राहण्यासाठी आम्हाला घरकुल नाही किंवा आम्हाला इथं रस्ता नाही किंवा नगरपालिकेचा आम्हाला किंवा शासनाची कुठलीही आम्हाला सुविधा नाही किंवा आम्हाला बाबा रस्ता मिळावं की आमच्या बाबा समाज आहे त्यांना घरकुल भेटावं, ही आमची आमदार साहेबांना विनंती आहे.
ताई, काय सांगाल, या ठिकाणी महिलांच्या कुठले प्रश्न प्रलंबित आहे की ज्याकडनं प्रशासनानं प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे, कुठल्या समस्या आहेत?
आमचं अशी अडचण आहे की आज आम्ही महिला नऊ दहा वर्ष झालो आम्ही इथं आहे, पण आमची जी अडचण जी आहे आम्हाला इथं शौचालय नाही, पाणी नाही आणि घरकुल नाही. आम्ही बारीक लहान लहान मुलं घेऊन शिनी चिखलामध्ये राहतो. तुम्ही एक दिवस या पहा, आमच्या घरामध्ये राहून शिनी बघा की कशी परिस्थिती आमची कशी नाही. आम्ही बारकीली लेकरं घेऊन शिनी चिखलामध्ये राहतोय, की आमची परिस्थिती लई कठीण आहे. आम्ही उघड्यावर ना का महिला ज्या आहे त्याला आम्ही उघड्यावर जाऊन शिनी बसतोय बाथरूमला ह्याला. आम्हाला जे नाही का बाथरूम पाहिजे, रोड पाहिजे, पाणी पाहिजे आणि घरकुल पाहिजे. ही आमची एवढी ना का तुम्हाला हात जोडून शिनी नम्र विनंती आहे आमची.
खूप तळमळीनं विषय ठेवलेला आहे की गेली अनेक वर्षांपासून हे पालामध्ये यांचं जिणं होतं, आजही सुरू आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाले तरीसुद्धा ज्या मूलभूत गरजा नागरिकांना मिळायला हव्यात, महिलांना मिळायला हव्यात, त्या मिळत नाही आहेत. यामुळं तातडीनं प्रशासनानं याकडे लक्ष घालून यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांना द्याव्यात, जेणेकरून त्यांना माणूस म्हणून जगण्याचा जो हक्क आहे तो नक्कीच यातून मिळेल, अशीच अपेक्षा या ठिकाणी नागरिक करत आहेत. Daksh time twenty four live, Shrigonda.